मित्रांनो, सगळं म्हणजे सगळा मूड चालला आहे राव. व्हिडिओ बनाय बनवत होतो चांगला. मला पहिले कसं, पहिले व्हिडिओ बनवताना मला हे वाटत जायचं की वाटत जायचं बनवतो बुवा आता, म्हणजे काहीतरी ग्रीप भेटत आहे, मला support भेटतोय तुमचा सगळ्यांचा. पण आता मला वैयक्तिक असं झालं आहे की मला असं पहिल्यासारखं व्हिडिओ बनण्याला बनायला असं एनर्जी नाही राहिली अंगामध्ये, मला असं इंटरेस्ट नाही राहिला, नसल्यासारखं झालं आहे. कारण इंस्टाग्रामचे फॉलोअर्स आपले एवढे डाऊन होत चाललेत. दोन दिवसामध्ये दोन हजार फॉलोअर्स कमी झालेत, जे की पहिले दोन दिवसामध्ये म्हणजे एक एका दिवसाला दहा दहा हजार फॉलोअर्स वाढत होते, म्हणजे दोन दिवसामध्ये वीस हजार. आणि आतापर्यंत जर काही नसता प्रॉब्लेम तर आपल्या अकाउंटला आतापर्यंत मला वाटतं वन मिलियन होऊन पुढं पन्नास एक हजार फॉलोअर्स झाले असते. पण आता ते दिवस वाईट आलेत तर त्याला सामना करण्याची सध्या गरज आहे, खूप गरज आहे आता मला. म्हणजे गरज म्हणण्यापेक्षा मला वेळ आली अशी. तर आता या कालावधीमध्ये तुम्ही मित्रांनो कृपया करून माझ्या ह्या फेसबुक चॅनलला फॉलो करा, जेणेकरून मला कुठंतरी व्हिडिओ काढण्यासाठी मला चा काय म्हणते ती एक प्रेरणा भेटन, एक मला ताकद मिळाल्यासारखं होईल, मला मला इच्छुक होईन मी व्हिडिओ बनण्यासाठी. मला सध्या नाही का, मला सध्या असं डिप्रेशनमध्ये गेल्यासारखं वाटतंय. तर मी ते मी आतापर्यंत कधी असं विचारच नव्हता केला असं होईन, पण ते झालंय. आता काय करावं आता मला. पण आता कसं असतंय, नवीन प्लॅटफॉर्मवरून व्हिडिओ बनायचे म्हणलं का तर त्याला खूप वेळ लागतो. नवीन प्लॅटफॉर्म ग्रो करण्यासाठी वेळ लागतो. इंस्टाग्रामला ग्रो करण्यासाठी मला कमीत कमी आठ महिने लागले होते. कुठून तरी तवार महिना नऊ साडेनऊ आपले साडेनऊ लाख फॉलोअर्स आपले तयार झालेत. पण आता लय मोठा प्रॉब्लेम फेस करतोय मी सध्या मित्रांनो. आता माझी जी कंडिशन आहे ती तुम्हाला सांगण्यासारखी सुद्धा नाही आहे की बाबा सध्या सध्या इंस्टाग्रामचे फॉलोअर्स वाढत नाहीत, उलटं कमी होत चाललेत. आणि कमी झाल्यानंतर खूप वाईट वाटतं, कारण मला असे म्हणजे म्हणजे कधी वेळच आली नव्हती अशी की फॉलोअर्स मी मी कधी पाहिलंच नव्हते, फॉलोअर्स कमी होत चाललेत. सवयच लागली होती मला, रोज दहा हजार फॉलोअर्स वाढत आहेत, रोज पाच हजार फॉलोअर्स वाढत चाललेत, रोज सात हजार फॉलोअर्स वाढत चाललेत, म्हणजे अशी सवय लागली होती मला. पण ते अचानकच फॉलोअर्स कमी होत चाललेत, तर मग मला वेगळंच वाटतंय आता. तर काय नाही, मी आता सध्या घरी आहे आणि आता करतोय ट्राय कुठंतरी प्लॅटफॉर्म ग्रो करण्याचं, कुठंतरी तुम्हाला हसवण्याचं, कुठंतरी मनोरंजन दाखवण्याचा प्रयत्न चालू आहे माझा. तर होईल तेवढं मी तो प्रयत्न करतोयच.
पण आता तुम्ही पण जे ना मित्रांनो खूप support करा मला, जेणेकरून मी फॉलोअर्स माझे जसे इंस्टाग्रामला तुम्ही मला support केला तसा मला अनु मला विश्वास आहे तुमच्यावर की मला तुम्ही याला पण support करता फेसबुकला. तर हा व्हिडिओ फेसबुकचा आहे, तर फेसबुकला नक्की मित्रांनो फॉलो करा. खाली फॉलोचं बटन आहे, किंवा दिसलं नाही बटन तर मला अकाउंटवर जा फॉलो आपल्या वैजनाथ बडेच्या आणि नक्की फॉलो करा, जेणेकरून मला मित्रांनो व्हिडिओ बनवायला बनवायला मला एक ताकद भेटन, मला एक वाटन की बुवा तुम्ही माझ्यासोबत आहेत. त्याच्यामुळं तुम्ही नक्की मित्रांनो मला फॉलो करा. आणि आपल्या ह्या अकाउंटला खूप चांगले चांगले म्हणजे भारी, जसे इंस्टाग्रामला पण comedy चे टाईपचे व्हिडिओ बनवत होतो त्याच्यापेक्षाही भारी बनवण्याचा मी ट्राय करीन. आणि मला असं खचून जायला आवडत नाही आणि खचून पण मी जात नाही बरं का. पण कधी कधी वाटतं मित्रांनो आपलं एक प्लॅटफॉर्म कमी होत चालला आहे की आपलं काहीतरी करिअर तर संपत चाललं नाही ना, त्याच्यामुळे मला धाक पडतो. पण बाकी आता काय जे आहे ते आहे, ठीक आहे. मला I hope मला तुमचा विश्वास आहे की बा तुम्ही मला support करता नाही. तर धन्यवाद मित्रांनो, परत एकदा पुन्हा एकदा तुमच्या तुम्हाकडं मी एक मागणी करतो की फॉलो करा आपल्या या अकाउंटला आणि मला support करा. धन्यवाद.